पिल्लू शांत बस, मी तुझा मेकअप करते. असं टिक्का लावायचा नंतर. अरे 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 अरे. I I I I I.
अगं परे, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा, कशी डोळ्यात घातली तिच्या पावडर? कोणी सांगितलं होतं तुला गन पावडर करायला? शहाणी नाही पोरगी. हो गं बाय, हो गं, पावडर लावली. पुसू पुसू आपण. अक्कलच नाही वैशी बी. स्वतःच बी तोंड कसं भरवलंय. पुसती पावडर. माझं किती ताप देते ग. तुम्ही दोघींनी ना तर नको नकोस केलंय. तू एक पट आणि हे दुप्पट. ह्याला थोडस करायला निमित्त पाहिजे. तुला तर कशाचा बी खेळच आहे. वैताग आणलाय नुसता. लाव पावडर. काय लेकरू.
मम्मी, मला दत्त घेतलंय का ग?
बाया, तुला दत्तक नाही ग घेतलं. दत्तक जर घेतलं असतं ना तर गुणी लेकरू घेतलं असतं. तुझ्यासारखं खोडकर नाही. सारखं तासा तासाला खोड्या करते. हे करूस तर ती नको करून, ती करूस तर ही करते. बघ स्वतःचं तोंड बघ जरा, बघ त्या पुरीचं. इकडे बाब्या, इकडे कसं तोंड केलंय तिचं सुद्धा. बाबा बाब्याचं तोंड कसं केलं ग बाई, कसं केलंय बाया. बघू चिऊ, बघू. ही लेकरू एक पुसू देत नाही.
मम्मी, हे माझ्या कुत्र्याची चप्पल आहे.
हॅलो, हा बोल की. अगं काल आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलला गेलतो. मला वाटलं की तुझा विश्वास बसणार आहे. अगं खरंच गेलतो आम्ही. हा अगं परवा मॅनावरचा पगार झालता, मग काल चला म्हणलं म्हणून गेलतो आम्ही. हा अगं बाई खरंच, अगं खरंच ग बाई, तुला खोटंच वाटतंय. खरंच गेलतो तर. बर बाई, तुला खोटंच वाटणार, राहू दे, ठेवू का?
Pari बघ की अगं, ती माझी मैत्रीण काल आपण फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायला गेलो, तिला खरंच वाटत नाही.
अगं मम्मी, ती ग्लास आणि चमचा चोरलेला हॉटेलमध्ये, तिला दाव किती विसवायची.
दुसरा पर्यायच नव्हता तुला बोलायला का नाही? अगं बाहेर गेल्यावर असं म्हण नको की हॉटेलमधलं मम्मीनं चोरलं म्हणून, आता मला चोरटी मानते नी काय. आणि तू बाहेर गेल्यावर बोल ग, मग तुला सांगते कसं असतंय ते घरी आल्यावर पुन्हा.
नाही बोलणार.
हा बोलायचं नाही,
बर बर मम्मी. मम्मी आपण बाहेर गेल्यावर तिथे मी खोड केल्यावर तिथे तू मनाची घरी गेल्यावर दाखवते, घरी आल्यावर तर दावतच नाही काही. काय दाखवणार असते ग?
दावायचं असतं ग. घरी आल्यावर आहे ना तुला सपक लावायचं असतं, पण आहे ना मी विसरूनच जाते बघ. तुला आता इथून पुढे बाहेर गेला तू कर की खोड्या, घरी आल्यावर अशी सपकवते का नाही बघतच राहतो फक्त. पर जा मला पाणी आण.
मम्मी पाणी आणते, पण मला एक कॅडबरी द्यावं लागेल.
बरं जा, ते तुला कॅडबरी आण.
बर मम्मी दहावाला द्यायची.
बरं जा, देते देते, जा आण पाणी पहिलं.
बया एक बी ग्लास नाही पाणी प्यायला, आता खरकट असून धुवावा लागल.
ही पोरगी प्रत्येक कामाला दहा रुपये मागायला लागली. थांबा आता हिला सांगतेच कसं असतं.
रुको जरा, सबर करो.
मम्मी एक बी नाही ग्लास पाणी प्यायला,
ग्लास नाही पाणी प्यायला मग दोन आणखी.
मग दोन कॅडबरी द्यावा लागतात.
बर देते बाई, जा आण दोन पाणी.
मम्मी धावाला दोन आणायच्या कॅडबऱ्या.
देते बाई, आण पाणी.
बर ये आता दोन दोन कॅडबरी खायच्या, आता मज्जाच मज्जा. आता स्वच्छ तर झाला, आता मम्मीला पाणी देते. चला बाई. मम्मी आणते पाणी, पण पैसे रेडी ठेवा.
मम्मी धर पाणी.
बस इथं खाली.
हं. आता दी दोन कॅडबऱ्या.
वीस रुपये देऊ होय?
दोन कॅडबऱ्या आणायच्या.
बरं, कॅडबरी आणायचे, पण कॅडबरी कॅडबरी आणायला वीस रुपये द्यावं लागते ना तुला.
हा.
देते तुला वीस रुपये बाई, पण आता माझा हिशोब आहे. तुला शाळेत जायला आंघोळ घालणं, ड्रेस घालणं, तुझं उरकणं, दप्तर भरणं, त्याचे शंभर रुपये.
हा.
हा, तुला डबा करणं, तुला शाळेत नेऊन सोडणं, हा शाळेत आल्यावर खाऊ घालणं, त्याचे शंभर रुपये. किती झाले? दोनशे रुपये. दोनशे रुपये आहेत ना, तुझं वीस रुपये वजा कर, एकशे ऐंशी रुपये दे चल माझं.
अगं मम्मी, मी हिशोब लावायला लागली की तू बी हिशोब मागायला लागली. अगं मम्मी, मी तर तुला वीसच रुपये मागितलेत आणि तू तू तर सगळा हिशोबच काढला.
हा मग तुला पाणी आणायला लावलं की दहा रुपये मागती, ग्लास धुवायचा म्हणलं की दहा रुपये मागती, उशी आणायची म्हणलं की दहा रुपये मागती. मग मी बी घेणारच ना. मी बी तुझं गन पावडर करते, डबा करते, शाळेचं उरकते, स्वयंपाक करते खायला, मग मी बी हिशोब लावणारच ना.
नको मम्मी, कॅडबरी नको.
नाही, दी पैसे माझे.
नको.
अगं दी गा.
नको ग.